आज आपण गळ्यानुसार शोल्डर कशी कमी करायची, डीप नेकसाठी गळा शोल्डर किती घ्यायची, बोट नेकसाठी शोल्डर किती घ्यायची आणि बंद गळ्यासाठी शोल्डर किती घ्यायची. अजून दुसरं म्हणजे हा एक असणार आहे मुद्दा आपल्या या व्हिडिओमध्ये. नंतर पुढे व्हिडिओ मध्ये तुम्हाला बघायला भेटेल डीप नेकसाठी मुंडा कितीवर घ्यायचा आहे आणि किती अंतरावर आकार द्यायचा आहे. नंतर बोट नेकसाठी मुंडा कितीवर येणार आहे, बंद गळ्यासाठी मुंडा कितीवर येणार आहे. नंतर आपण छातीच्या चौथ्या भागामध्ये लुझिंग किती द्यायचं आहे, कधी द्यायचं आहे आणि किती कधी द्यायचं नाही, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पुढे मी दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन बघत असाल आपल्या चॅनलवर आज तर सबस्क्राईब करा चॅनलला. नमस्कार, मी Gita, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर समजा आपली आता इथे 7 इंच शोल्डर आहे. 7 म्हणजे की पूर्ण शोल्डर आपली 14 इंच, किती 14 इंच शोल्डर जेव्हा असते तेव्हा आपली अर्धी किती येणार आहे, आपण अर्धी घेत असतो कटिंगला, तर 14चे निम्मे 7 इंच. अर्धी का घेतो तर डबल फोल्ड असतो कापडाचा म्हणून. आता मी तुम्हाला यामध्ये गळ्यानुसार शोल्डर कशी कमी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपली शोल्डर म्हणजे अंगावरचं माप 14 आहे, ब्लाऊजवरचं नाही, जुन्या ब्लाऊजवरचं नाही. अंगावर शोल्डर 14 आहे तेव्हा आपण डबल फोल्ड असतो कागदाचा किंवा पेपरचा <coughs> किंवा कपड्याचा, तर त्याचे निम्मे 7 घेत असतो. आणि जर तुम्हाला एकदम मानेपर्यंत गळा करायचा असेल, जेव्हा व्ही नेक असतो बघा, मानेपासून असा व्ही नेक असतो तेव्हा इथं चिकटलेला असतो गळा, किंवा मग आपल्याला कॉलर नेक शिवायचा असतो तेव्हा आपल्याला शोल्डरचे अर्धे घेऊन त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा असतो. अशी ही शोल्डर घ्यायची असते बंद गळ्यासाठी. त्यानंतर दुसरा गळ्याचा प्रकार येतो बोट नेक. बोट नेक हा दुसरा नंबर येतो आणि हा बंद गळा एक नंबरचा बंद. बोट नेकसाठी काय करायचं असतं तर या पूर्ण 14चे निम्मे 7, त्याच्यातून आपल्याला अर्धा इंच कमी करायचं असतं आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं असतं. जसं की आपण बंद गळ्याला पूर्ण शोल्डरच्या निम्म्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन फक्त प्लस केली, तसा बोट नेकसाठी शोल्डरच्या निम्म्यातून अर्धा इंच वजा करायचे आणि परत अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. म्हणजेच की काय होणार आहे, पूर्ण शोल्डरच्या निम्मे घ्यायचे, बरोबर ना, पूर्ण शोल्डरच्या निम्मे घ्यायचे बोट नेकसाठी. त्यानंतर येतो आपला गळा.
डीप नेक, तर डीप नेक साठी काय करायचं असतं, जर तुमचा 10 इंचाचा गळा आहे डीप नेक, त्यावेळी तुम्हाला ही पूर्ण शोल्डर जे आहे त्याच्यातून डायरेक्ट 2 इंच असे कमी करायचे. आता हे शिलाई मार्जिन लक्षात घेऊ नका, शोल्डरची निम्मी त्याच्यातून 2 इंच वजा करायचे आणि मग हे जेवढं शोल्डर उरलेलं आहे ते शोल्डर आपलं असणार आहे पूर्ण. त्यामध्ये आपल्याला ही शोल्डर पट्टी टाकायची, ती तुमच्या आवडीनुसार असणार आहे. मग तुमची जर 1.5 इंचाची शोल्डर पट्टी असेल तर 2.25 वर खून करा आणि जर 2.5 इंच शोल्डर पट्टी पाहिजे असेल तर 3.25 वर खून करा. आणि मग या साईडला खाली 3 इंचाची रुंदी द्यायची गळ्याला आणि मग हा असा बॉक्स आपला असा तिरकस येणार आहे. आता हे मी पद्धत सांगितले डीप नेक साठी, जेव्हा तुमचा डीप नेक आहे तेव्हा. आता आपण डायरेक्ट 10 इंचाचा गळा घेतला त्यामुळे आपण डायरेक्ट 2 इंच कमी केले, तर 10च्या अगोदर 9चा गळा, 8चा, 7चा, 6चा आणि 5चा. बोट नेक हा कितीपर्यंत असतो, 3 आणि 4 इंचाचा गळा असतो आणि 5 इंचापासून 6, 7, 8, 9, 10, 11, 12 असे गळे जे येणार आहेत आपले ते असणार आहेत डीप नेक. हा मीडियम गळा, मीडियम डीप नेक आला 6, 7, 5, 6, 7 हा मीडियम डीप गळा आला. 8, 9, 10, 11 हे डीप गळे आले. डीप गळे म्हणजे की मुंड्याच्या खाली जे गळे येतील ते डीप गळे, मुंड्याच्या वर जे असेल ते मीडियम डीप, बोट नेक आणि बंद गळा. तर आता फक्त शोल्डर कमी करून चालते का डीप नेकला? इथं मुंडा पण कमी करावा लागतो किंवा बंद गळ्यासाठी मुंड्याची पण एक पद्धत आहे. आता जेव्हा तुमचा बंद गळा आहे, मी आता गळ्यासाठी सांगितलं, पुढे सांगते आता मुंडा कसा घ्यायचा. जेव्हा बंद गळा आहे तेव्हा आपण शोल्डरचे पूर्ण घेऊन अर्धा इंच प्लस केले, पण इथून आपल्याला क्रॉस बॅक काढायचा असतो. तर तो क्रॉस बॅक म्हणजे की काय करायचं, कसा काढायचा. आता इथं आपण जे सरळ देणार आहोत मुंड्यासाठी, जे नेहमी देतो, तर ही उंची किती द्यायची आहे, जेवढी शोल्डर तुमची आली तेवढीच उंची खाली देऊन घ्यायची. आता इथं 7.5 भरले तर 7.5 वरच उंची मुंड्याची येणार आहे. त्यातून आपल्याला इथं 1 इंच डाऊन करायचे, मुंड्याला डाऊन करायचे 1 इंच, म्हणजे की खाली उंची किती राहिली 6.5. तर ही सरळ रेघ न देता आतमध्ये 1 इंच आतमध्ये यायचं तिरकस असं, या पद्धतीने तिरकस आत यायचं. आणि इथं डाऊन झाला 1 इंच आणि या कोपऱ्यातून 1.5 इंच तिरकस जायचं. बघा तुम्ही विचारत असता मॅडम 1.5 इंच मुंड्याला 1.5 इंचावर आकार कधी द्यायचा आणि 1 इंचावर कधी द्यायचा, तर ही पद्धत आहे. जेव्हा तुमचा मुंड्याच्या वर गळा आहे तेव्हा तुम्हाला इथं 1.5 इंचावर अंतर द्यायचंय. नंतर आपल्याला इथून खाली हाफ करून घ्यायचंय टेपने असा असा, आणि मग हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मग इथं तुमची छाती कितीही असू द्या, छातीचा चौथा भाग कितीही असू द्या, तिथं न्यायचंय. हा मुंडा असा असा आकार येणार आहे. त्यानंतर आपल्याला आता बोट नेकसाठी 6.5 वर द्यायचे उंची. बघा मुंड्याची उंची 6.5 वर द्यायचे, तर इथं येणार आहे. इथून आपल्याला 1.5 इंच. बोट नेक जेव्हा असेल तेव्हा सुद्धा 1.5 इंचावर गळा येणार आहे आणि इथून हा मुंडा होणार आहे. आणि ज्यावेळी तुमचा डीप नेक आहे 10 इंचाचा तेव्हा तुम्हाला इथं उंची 5.5 वर द्यायची मुंड्याची अशी, आणि इथं मात्र तुम्हाला 1 इंच, बरोबर 1 इंचावरच ही अशी मुंड्याची लाईन येणार आहे. असा हा मुंड्याची सुद्धा उंची कमी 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 होत जाणार आहे, इकडं शोल्डर कमी कमी होत जाणार आहे. पण आता हा मुंडा इथं जाणार आहे. बघा इथून घेतलाय ना आपण, तर इथं आणि इथं, तर या कोपऱ्यातून तिरकं जाणार आहे आपण असं, अशा पद्धतीने. आणि इथं सुद्धा आता बघा कॉलर नेकला आपण छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच केले आणि करायचं असतं कॉलर नेकला, आणि बोट नेकला सुद्धा छातीचा चौथा भाग आणि 1 इंच करायचं असतं. पण 10 इंचाचा जेव्हा गळा आहे तेव्हा छातीचा चौथाच भाग घ्यायचा असतो आणि त्याच्या पुढे आपल्याला हे 1.5 इंच म्हणजे की इथं येणार आहे. बघा बोट नेक आणि बंद गळा इथंपर्यंत वाढणार आहे, लुझिंग द्यायला लागणार आहे. आणि डीप नेकला लुझिंग द्यायचं नाही, डायरेक्ट छातीचा चौथा भाग आणि पुढे 1.5 इंच प्लस करायचंय. ही अशी साधी मांडणी असते, गळ्यानुसार शोल्डर कमी करायची आणि जसा गळा असेल तसा मुंड्याचा आकार पण कसा बदलतो बघा. नंतर छातीमध्ये लुझिंग आणि कधी द्यायचं आणि कधी नाही द्यायचं हे पण मी तुम्हाला आता या आकृतीमध्ये दाखवलेलं आहे. तर बऱ्याच कमेंट होत्या, ताई लूजिंग कधी द्यायचं कधी द्यायचं नाही, मुंडा कधी कमी करायचा किंवा कधी 1 इंचावर घ्यायचा आणि कधी 1.5 इंचावर घ्यायचं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये द्यायचं म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर मला वाटतंय तुमच्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जरूर आणि बेल आयकॉनची घंटी दाबून ऑलवर प्रेस करा, म्हणजे ऑल करा सगळं, म्हणजे आपले व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला रोजचे भेटत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.